भारत आणि इथली काही रहस्यमयी ठिकाणे, विशेष म्हणजे अशी ठिकाणे जिथे शरीरातील भूतांना काढले जाते, अशाच ठिकाणांना भेट देताना आपल्याला अशा काही नवीन गोष्टी ऐकायला मिळतात ज्याची आपण याआधी कधी कल्पनाही केली नसेल. असेच एक bihar मधील मंदिर ज्याला या बाबतीत भारताचं सुप्रीम कोर्ट म्हणून ओळखलं जातं. कारण असं मानलं जातं जिथे भूतबाधेवर दुसरीकडे कुठेच न्याय मिळत नाही त्या भक्तांना या मंदिरात येताच त्यांच्या सर्व समस्यांवर न्याय मिळतो, अगदी न्यायालयात मिळतो तसाच. आपण बोलत आहोत bihar मधील हरसु ब्रह्मधाम मंदिराबद्दल. हरसु ब्रह्मधाम मंदिर हे आपल्या देशातील सुप्रीम कोर्ट म्हणून ओळखले जाते. या धाममध्ये हजारो भाविकांची गर्दी असते, तर गेल्या साडेसहाशे वर्षांपासून इथे भूतमेळाही भरतो. इथे लोक भूताटकीच्या बाधेपासून तसेच वाईट नजरेपासून स्वतःला मुक्त करण्यासाठी येतात. bihar व्यतिरिक्त झारखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक हरसु ब्रह्मधाम मंदिराकडे पोहोचतात. bihar च्या कैमूर जिल्ह्यात असलेलं हे मंदिर, ज्याला लोक भूतमुक्त मंदिर म्हणूनही ओळखतात. इथे काही ओझा किंवा तांत्रिक किंवा पंडित येतात जे बाधित पीडित लोकांच्या शरीरातून दुष्ट आत्मे बाहेर काढतात. येथे आल्यानंतर लोक तिथल्या पुजाऱ्यांच्या सूचनेनुसार धूप, दिवे आणि कापूर यासह इतर पूजा साहित्य खरेदी करतात. मग मंदिराच्या आवारातच खास करून तिथे असलेल्या एका जुन्या झाडाजवळ भूत काढण्याची प्रक्रिया सुरू होते. तिथे असलेले पुजारी त्या बाधित व्यक्तीच्या शरीरातील दुष्ट आत्म्याला प्रश्न विचारू लागतात. ते त्या आत्म्यांवर ओरडतात, त्यांना धमकावतात आणि ते पकडलेलं शरीर त्यांना सोडायला भाग पाडतात. या प्रसंगी त्या बाधित व्यक्तीची अवस्था फारच भयावह भासते. ती व्यक्ती तिचं डोकं गोल गोल फिरवू लागते, जमिनीवर तिचे हातपाय आपटू लागते. नवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारच्या दिवशी इथे प्रचंड गर्दी पाहायला मिळते. या मंदिरात तेव्हा पाय ठेवायलाही जागा मिळत नाही. चित्रविचित्र एका धुंदीत नाचणाऱ्या बायका, एका जागी बसून गरागरा डोकं फिरवणाऱ्या स्त्रिया, भान हरवलेले काही बाधित पुरुष, हे चित्र इथे काही नवीन नाही.
इथे मोठ्यांवरच नाही तर लहानांवरही उपचार केले जातात. काही व्याधी ज्या डॉक्टरांनाही शोधून सापडत नाहीत, अशा वेळी हे मंदिर हाच एक भाविकांसाठीचा शेवटचा आशेचा किरण ठरतो. लोकांच्या मते जो कोणी बाबांच्या दरबारात येतो तो कधीच रिकाम्या हाताने परतत नाही. या मंदिरात प्रवेश केल्यावर उजव्या बाजूला तुम्हाला एक प्रचंड मोठा हवनकुंड पाहायला मिळेल. तिथून थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला हरसूबाबांचं समाधीचं ठिकाण पाहायला मिळेल. ही तीच जागा आहे जिथे हरसूबाबांनी त्यांचे शेवटचे श्वास घेतले होते. त्यामागची गोष्ट ही फार रंजक आणि थरारक आहे. पण ती गोष्ट ऐकण्याआधी हरसूबाबाच्या मंदिराला लागून असलेल्या एका गूढ अशा जागेबद्दल तुम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल. एक अशी जागा जिथे भूत, प्रेत, आत्मा यांना कायमचं बसवलं जातं. तिथे तुम्हाला हजारो दगडांचे पिंड बनवलेले दिसतील. दिवसाढवळाही त्या जागेतून चालताना आपल्या मनात धडकी भरते हे जाणून की इथे भयानक दुष्ट आत्म्यांचे हजारो पिंड बसवले आहेत, त्यांना या जागी बांधून ठेवलेले आहे. असं मानतात एखाद्याच्या घरात अकाली मृत्यू येऊन त्याचा भटकत असलेला आत्मा, कोणी मंत्रतंत्राने एखाद्यावर मुद्दामून पाठी लावलेली बाधा, तसेच एखाद्या निर्जन किंवा पडक्या वास्तूतून चुकून पाठी लागलेली भूत, प्रेत, आत्मा ही जर त्या व्यक्तीला त्रास देत असेल तर इथले पंडित ती आत्मा या पिंडांमध्ये बसवून देतात आणि त्या बाधित व्यक्तीला तिच्या तावडीतून कायमचं मुक्त करतात. बाबा हरसू ब्रह्मधाममध्ये पोहोचताच लोक आपल्या मुलांचे केस मुंडन करून नवस करतात. असे मानले जाते की आसुरी पीडित लोक इथल्या धामात पोहोचतात आणि बाबांच्या कृपेने राक्षसांपासून मुक्ती मिळवतात. हा विश्वास वर्षानुवर्षे चालत आला आहे. इथे मंदिराच्या परिसरात दुर्गेच्या नऊ रूपांची प्रतिस्थापना करण्यात आली आहे. नवस केलेल्या मुलांचे मुंडन संस्कारही इथल्या मंदिराच्या आवारात केले जातात. आपण इतका वेळ ज्या मंदिराबाबत बोलत आहोत त्या प्रसिद्ध हरसूबाबा मंदिरामागची गोष्ट नेमकी आहे तरी काय? चौदाशे अठ्ठावीस मध्ये याच भागात शालिवाहन नावाचा एक राजा राज्य करत होता. इथे त्यावेळी एक प्रचंड मोठा किल्लाही होता, ज्या किल्ल्याचे आपल्याला इथे आजही भग्नावस्थेतील काही अवशेष पाहायला मिळतील. या शालिवाहन राजाकडे हरसू पांडे नावाचा एक पुरोहित होता, म्हणजेच राज्यातील सर्व धार्मिक कार्य पार पाडणारा असा एक धर्मगुरू. राठोड राजपूत राजा शालिवाहन याचे सौंदर्यवती माणिकमती हिच्याशी लग्न झाल्यानंतर राजाच्या नावाची, कीर्तीची आणि गुणांची सर्वत्र चर्चा होऊ लागली.
पुढे राज्याच्या विकासासाठी आणि लोकांच्या उन्नतीसाठी राजाने विष्णुयज्ञही केला आणि आपल्या राजेशाही क्षेत्रातील सर्व ब्राह्मणांना योग्य आदर दिला. या कामात राजवाड्याच्या समोरच श्री हरसू पांडे यांचे राजाला पूर्ण सहकार्य लाभले. हळूहळू काळ पुढे सरकत गेला. राजाच्या लग्नाला तीस वर्षे उलटूनही राजाला पुत्रप्राप्ती झाली नाही. ही गोष्ट राजासाठीच नाही तर तिथल्या प्रजेसाठीही चिंतेची होती. हरसू पांडे यांनी ज्योतिषशास्त्राच्या आधारे राजाला असे सांगितले की तुझ्या या पत्नीपासून तुला मूल होण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे तू पुन्हा लग्न केलेस तर तुला संतती प्राप्त होऊन तुझा वंश नक्कीच वाढेल. पण जेव्हा राणीला हे सर्व कळले तेव्हा तिला अपार दुःख झाले की आपला राजा हरसू पांडेच्या प्रभावाखाली आपल्याकडे मुद्दामून दुर्लक्ष करीत आहे. राणी शेवटी म्हणाली की तिला त्यांचा पुनर्विवाह मान्य नाही. राजा धर्मसंकटात पडला होता. शेवटी श्री हरसू पांडेच्या मदतीने राजाने छत्तीसगडमधल्या राजकुमारी ज्ञानकंवरशी काशीमध्ये जाऊन गुपचूप विवाह केला. काशीतच नवीन इमारत बांधून हा विवाह करण्यात आला होता. जेव्हा राणीला हे कळले तेव्हा तिने युक्ती खेळली आणि धाकट्या राणीलाही राजवाड्यात बोलावले. आता दोन्ही राण्या एकत्र राहणार होत्या, पण मोठ्या राणीच्या मनात राजाविषयीची सुडाची भावना तशीच कायम होती. धाकट्या राणीचे जेव्हा राज्यात आगमन झाले तेव्हा राजवाड्यासह संपूर्ण राज्यात जल्लोष होऊ लागला. तेव्हाच थोरल्या राणीने घोषणा केली की आता या राज्याची खरी राणी ज्ञानकंवर म्हणजेच नवी राणी असेल आणि आजपासून माझे काम राजाला फक्त प्रशासकीय मदत देणे इतकेच असेल. राणीच्या या बलिदानाबद्दल ऐकून राजा स्तब्ध झाला आणि त्याने ताबडतोब घोषणा केली की मोठ्या राणीचे मत विचारात घेतल्याशिवाय आपण कोणतेही काम करणार नाही. आणि इथेच मोठ्या राणीचा डाव यशस्वी झाला. दिवस सरत होते. एका रात्री थोरल्या राणीने राजाला हरसू ब्रह्मदेवाच्या महालाकडे बोट दाखवत म्हटले, तुम्ही कसले राजा आणि कसलं हे तुमचं राज्य, जिथे राजापेक्षा उंच भवनामध्ये राजपुरोहिताचा दिवा रात्रभर तेवत असतो. राजावरचा आहे की राजपुरोहित? राजाने आपल्या मोठ्या पत्नीला समजावले, प्रिये, असा विचार करू नकोस. हरसू हा शाही पुरोहितच नाही तर सर्व कामाचा सहाय्यक आहे. पण राणीच्या मनात सुडाची भावना अजूनही होती. राणीने राजाला याची आठवण करून दिली की त्याने तिला तिच्या मताची अवहेलना न करण्याचे वचन दिले आहे. त्यामुळे आजपासून पुरोहिताच्या घरी दिवा लावू नये आणि राजाच्या घरापेक्षा पुरोहिताचे घर उंच नसावे. राजानेही आपले वचन मान्य केले आणि राणीच्या बोलण्याने राजाचा ताफा हरसू पांडेच्या महालाकडे निघाला.
तिथे अनुभवी हरसूला सर्व काही समजले. त्यांनी देवाचे स्मरण केले, संरक्षणाची याचना केली. ब्रह्मशक्तीने ब्रह्मदेवाचे परमउपासक हरसू पांडे यांचे अदृश्य रूपात संरक्षण करण्यास सुरुवात केली. संपूर्ण राज्यात हाहाकार माजला आणि काही वेळातच वाडा कोसळला. राजा राणी सगळे घाबरले. धाकटी राणी गरोदर होती म्हणून तिला नैहरला पाठवण्यात आले. या सगळ्या प्रकाराने हरसू पांडे अतिशय दुःखी झाले. त्यांनी उपोषण सुरू केले. एकविसाव्या दिवशी दुपारी देह सोडल्यानंतर त्यांनी सूक्ष्म शरीर धारण केले आणि हरसू पांडेपासून हरसू ब्रह्म तयार झाले. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. मात्र मोठ्या आवाजाने मृतदेहाचे रूपांतर एका पिंडात झाले. आज याच पिंडाची हरसू ब्रह्मस्थानाच्या मूळ जागी पूजा केली जाते आणि तो पिंड, ती समाधी दीर्घायुष्य देणारी मानली जाते. या परिसरात हरसू ब्रह्मदेवाशी निगडीत इतरही काही प्रार्थना स्थळे आहेत जी केवळ ब्रह्मदेवतेची आहेत, परंतु या सर्वांमध्ये हरसू बाबांचे स्थान अतिशय वैभवशाली मानले आहे. आम्ही शरीरातून भूत काढणाऱ्या एखाद्या ठिकाणाला भेट दिली आणि तिथून आम्हाला मन हेलावून टाकणारी एखादी गोष्ट ऐकायला मिळालीच नाही असं होऊच शकत नाही. आजही आम्हाला तिथे असलेल्या एका पंचावन्न साठ वर्षाच्या जोडप्याच्या तोंडून अशीच एक भयानक गोष्ट ऐकायला मिळाली. ही गोष्ट घडली होती त्यांच्याच मुलासोबत, जो आत्ताही तिथे आमच्या समोरच बसून होता. स्वतःच्याच विचारांत हरवलेला तो त्याच्या दोन्ही हातांनी जमिनीवर काहीतरी ओरबाडत होता. रोशन हे मी त्या मुलाचं एक काल्पनिक नाव वापरत आहे. रोशन आणि त्याचा मित्र गर्वित हे दोघे बालपणीचे अगदी जिवलग मित्र. कुठे काही सण उत्सव असला किंवा काही कार्यक्रम असला की हे मित्र एकत्रच तिथे जात. एकमेकांच्या सुखदुःखात ते नेहमीच सोबत असत. असंच एकदा ते काही कामानिमित्त त्यांच्या एका कॉलेजच्या मित्राकडे गेले होते. तिथून निघेपर्यंत त्यांना रात्रीचे आठ कधी वाजले त्यांचे त्यांनाच कळले नाही. गर्वितने त्याची बाईक आणली होती. दोघेही पटापट बाईकवर बसले आणि ते त्यांच्या घराच्या दिशेने निघाले. गर्वित आणि रोशन दोघांचीही घरं आसपासच साधारण पाच एक मिनिटांवर होती. पण ते आता ज्या मित्राकडे आले होते त्यांच्या त्या मित्राच्या घरापासून ते अंतर फार लांब होतं. गर्वित पाठी बसलेल्या त्याच्या मित्राला म्हणाला, रोशन, आपण त्या हवेलीच्या मार्गाने जाऊयात का? घरी लवकर पोहोचू आपण. रोशनही थकला होता. कधी एकदा घरी जाऊन झोपतोय असं त्याला झालं होतं. हो, चल तिथूनच जाऊ आज. रोशनही गर्वितला होकार दिला. गर्वितने त्याची बाईक पुढे जाऊन एका कच्च्या रस्त्यावर वळवली.
त्या रस्त्यावर दूर दूरपर्यंत लाईटीची काहीच सोय नव्हती. रस्त्याची रुंदी ही आसपासच्या वाढलेल्या झाडींमुळे कमी झाली होती, पण ही त्या रस्त्याची खरी ओळख नव्हती. त्या रस्त्याची ओळख तिथे वाटेत असलेल्या हवेलीमुळे होती. एक झपाटलेली हवेली. तो रस्ता एका जुन्या हवेलीजवळून जात होता. बरीच वर्ष बंद असलेली ही हवेली भूताने झपाटलेली म्हणून ओळखली जात होती. तिथे अफवा होती की त्या हवेलीत म्हणे असंख्य अतृप्त आत्मे राहत होते. काही वर्षांपूर्वी त्या हवेलीत घडलेल्या रक्तरंजित थरारात त्या हवेलीत राहणाऱ्या अनेकांचे बळी गेले होते आणि आता त्याच अतृप्त आत्म्यांनी सुडाच्या आणि प्रतिशोधाच्या भावनेत त्या हवेलीला झपाटून टाकलं होतं. तिथे अशीही अफवा होती की जो कोणी त्या हवेलीजवळून जातो त्याला ती हवेली स्वतःच सामावून घेते. गर्वित आणि रोशन आता त्याच मार्गाने चालले होते. त्या कच्च्या रस्त्यावर बाईकच्या हेडलाईट शिवाय दुसरा कोणताच उजेड दिसत नव्हता. तोच अचानक गर्वितची बाईक खडखड आवाज करत रस्त्यात मधोमधच बंद पडली आणि त्यांना त्या जागी पसरलेल्या स्मशान शांततेची जाणीव झाली. रोशन पाठोपाठ गर्वितही बाईकवरून खाली उतरला. तोच अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. विराण निर्मनुष्य जागी दोघेही पुरते अडकले होते. तेवढ्यातच आकाशात जोरदार वीज कडाडली आणि त्यांची नजर रस्त्याकडेला असलेल्या त्या हवेलीवर पडली. त्यांची बाईक बरोबर त्या हवेलीसमोर येऊन बंद पडली होती. हा त्या हवेलीचा श्राप होता की निव्वळ एक योगायोग हे मात्र त्या दोघांनाही कळू शकले नाही. त्यांनी त्या हवेलीबद्दल थोडंफार ऐकलं होतं, पण दोघांचंही तरुण रक्त तिथे काहीतरी अमानवी असावं हे मानायला अजिबात तयार नव्हतं. पावसाने चांगलाच जोर धरला होता. अशात रस्त्यात भिजत राहण्यापेक्षा त्या हवेलीच्या शेडखाली आश्रय घ्यायचा त्यांनी ठरवले. तसे ते झाडीतून मार्ग काढत त्या हवेलीजवळ पोहोचले. ती हवेली अगदी एखाद्या हॉरर सिनेमातील भूत हा हवेलीसारखी वाटत होती. हवेलीत आत जाण्याचा काहीच प्रश्न नव्हता. ते फक्त तिथे दारातच थांबून आसपासचा परिसर न्याहाळत होते. तोच गर्वितने रोशनच्या हातावर हलकीच थाप मारली. रोशन, तिथे बघ, तिथे कोणीतरी माणूस उभा आहे. गर्वितच्या तोंडून निघालेले हे शब्द रोशनच्या छातीत धडकी भरवून गेले. रोशनने आधी गर्वितकडे पाहिले आणि मग गर्वित एकटक पाहत असलेल्या त्या हवेलीच्या एका बाजूला डोळे बारीक करून पाहिले. तिथे खरंच एक माणूस उभा होता.
त्या मुसळधार पावसात भिजत. गर्वित, गर्वित चल, आपण इथून निघायला हवं. तो कोण माणूस आहे? मला भीती वाटते आहे. अरे काही नाही होत, कोणीतरी वाटसरू असेल. पाऊस पडत आहे म्हणून आपल्यासारखा इथे आश्रयाला आला असेल. गर्वित रोशनला समजावू लागला, पण त्याच्याही मनात थोडी भीतीही होतीच. मला नाही वाटत तसं. जर तो पावसापासून वाचायला इथे आला असता तर असा तिथे पावसात भिजत नसता. तो इथे आपल्या जागी उभा असता. रोशन बरोबर बोलत होता. तो माणूस तिथे उघड्यावर काय करत होता? इतक्यात आकाशात जोरदार वीज कडाडली आणि त्या हवेलीच्या परिसरात काही क्षणासाठी लख्ख उजेड पसरला. त्या उजेडात गर्वित आणि रोशनला जे काही दृश्य दिसले त्याने त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिथे त्या माणसाव्यतिरिक्त एक बाई आणि एक लहान मुलगीही उभी होती. पण त्या दोघी गर्वित आणि रोशनच्या अगदी चार फुटांवर उभ्या होत्या. इतका वेळ गर्वित आणि रोशन लांबवर उभ्या असलेल्या त्या माणसाकडे पाहत होते, पण तिथल्या अंधारातून त्या दोघी जणी मात्र केव्हापासून गर्वित आणि रोशनकडेच त्यांच्या भयानक नजरांनी एकटक पाहत होत्या. ते दोघे इतके घाबरले की ओरडत किंचाळत त्या हवेलीतून बाहेर रस्त्यावर पळत आले. गर्वितने देवाचं नाव घेत त्याची बाईक सुरू केली आणि ती पहिल्याच फटक्यात सुरू झाली. रोशन पटापट गर्वितच्या पाठी येऊन बसला. दोघेही जोरजोरात सर्व देवांचा धावा करू लागले. गर्वितने त्याची बाईक एकदाची जोरात त्या परिसरातून पळवली आणि दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. याचा अर्थ त्यांनी लोकांच्या तोंडून ऐकलेल्या त्या अफवा त्या सगळ्या खऱ्या होत्या. पण ती हवेली तिथून जाणाऱ्या लोकांना स्वतःच सामावून घेते म्हणजे काय? गर्वित आणि रोशन काही सेकंदापूर्वीच त्या भयान संकटातून कसेबसे बाहेर पडले होते. तोच त्यांना त्यांच्या बाईकवर कसला तरी भारी ताण जाणवू लागला. असं वाटू लागलं जसं त्यांची बाईक एखादा उंच डोंगरच चढत आहे किंवा त्यांची बाईक पाठून काहीतरी वजनदार गोष्ट खेचत आहे. क्षणाक्षणाला त्यांच्या बाईकवरचा ताण हा वाढू लागला होता. जणू त्यांच्या बाईकच्या पाठच्या सीटवर अजून दोन तीन व्यक्ती बसल्या असतील. गर्वितला एकदम त्या हवेलीत दिसलेल्या माणसांची आठवण झाली. तोच गर्वितची बाईक पुन्हा एकदा जागीच बंद पडली. गर्वित ती गाडी चालू करण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण ती गाडी काही केल्यास सुरूच होत नव्हती. रोशन गाडीवरून खाली उतरला तोच त्याला त्याच्या मेलेल्या आजीचा आवाज कानावर ऐकू आला. रोशन.
रोशनने झटकन त्या आवाजाच्या दिशेने पाठी वळून पाहिले. तिथे दूर दूरवर काळोखाशिवाय काहीच दिसत नव्हते. गर्वितची गाडी सुरू झाली. रोशन त्या गाडीवर पाठी बसणार तोच त्याच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला. गर्वित, गर्वित माझ्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला. हे ऐकून गर्वित पाठी वळून पाहणार तोच त्याच्या पाठी असलेला रोशन अंधारात कुठल्या कुठे खेचला गेला. गर्वित घाबरला. त्याने शक्य होईल तसं तिथे सगळीकडे रोशनचा शोध घेतला, पण तो त्याला कुठेच सापडला नाही. शेवटी गर्वित घाबरून तिथून सरळ त्याच्या घरी गेला. घडला प्रकार त्याने रोशनच्याही घरच्यांना सांगितला. तिथली काही लोक मिळून रोशनचा शोध घ्यायला पुन्हा त्या जागी पोहोचले. बराच शोध घेतल्यावर शेवटी त्यांना रोशन त्याच हवेलीच्या अंगणात पडलेला सापडला. भयानक गोष्ट म्हणजे तो भ्रमिष्टासारखा वागत होता. तो कोणालाही ओळखत नव्हता. या सगळ्या प्रसंगानंतर काही लोकांचं असं मत आहे की गर्वित आणि रोशनमध्ये भांडण झाले होते आणि याच भांडणामुळे गर्वितने रोशनला मुद्दामून त्या हवेलीत नेऊन सोडले. तिथे एकटेपणा आणि भीती रोशनच्या मनावर हावी झाली आणि रोशनची ही अशी अवस्था झाली. पण या उलट रोशनच्या आई वडिलांचा गर्वितच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास आहे. जर गर्वितने हे सगळं मुद्दामून केलं असतं तर तो सगळ्यांना घेऊन इथे रोशनला शोधायला परत आलाच नसता. आज तेच रोशनचे आई वडील डॉक्टरी इलाजासोबतच त्या मंदिरात येऊन रोशनच्या बऱ्या होण्याची प्रार्थना करत आहेत.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.